नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. गोपीचंद पडळकर व उत्तमराव जानकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये एक्क्याण्णव विधानसभा व वीस लोकसभा धनगर समाज लढवणार. युवा नेते गुंडाराज मेटकरी. धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर व उत्तमरावजी जानकर यांनी महाराष्ट्र राज्यात एक्क्याण्णव विधानसभा व वीस लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केले असून माढा लोकसभा निवडणुकीचे उमेदवार म्हणून उत्तमरावजी जानकर यांनी लढवली तर धनगर समाज व एस फाउंडेशनच्या वतीने आम्ही मोठ्या मताधिक्याने विजयी करू, असे आवाहन धनगर समाजाचे युवा नेते अरुण उर्फ गुंडाराज मेटकरी व संतोष शेंबडे तसेच दिनेश चांडोले यांनी टी व्ही सेवन न्यूजशी बोलताना म्हणाले.
जय मल्हार. मी संतोष शेंबडे व युवा नेते अरुण मेटकरी, धनगर समाजाचे नेते व आधारस्तंभ गोपीचंद पडळकर व उत्तमरावजी जानकर साहेब यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये एक्क्याण्णव विधानसभा व वीस लोकसभा लढवण्याचे सांगण्यात आलेले आहे. तरी आम्ही उत्तमरावजी जानकर साहेब जर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जर उभे राहिले तर आम्ही त्यांना धनगर समाज व येस फाउंडेशनच्या वतीने मोठ्या मताधिक्याने विजयी करू असे आश्वासन देतो व त्यांच्या नियमाचे पालन करू.
या प्रसंगी शंकर मेटकरी, उत्तम सरगर, सतीश शेंबडे, प्रभाकर सरगर, उमेश चांडोले, दत्ता भोसले, संग्रामसिंह देशमुख, बबलू भोसले, काशीलिंग सरगर, उल्हास मेटकरी यांच्यासह अनेक कार्यकर्ते व धनगर समाजाचे नेते उपस्थित होते. कॅमेरामन संतोष शेंबडेसह Shubham Aivale, T V seven news, Sangola.